आपण पाहत आहात national circle news.
दिनांक 20 एप्रिल रोजी प्रहार जनशक्ती पक्षाचे लोकप्रिय उमेदवार दिनेशजी बूब यांच्या प्रचारार्थ सभा व जनआशीर्वाद पदयात्रेचे Amravati शहरातून ठिकठिकाणाहून सभा तसेच पदयात्रेचे आयोजन करण्यात आले असून बेलपुरा, साईनगर, जुनी वस्ती, बडनेरा, लालखडी, अकबरनगर, अग्रसेन भवन, जयस्तंभ चौक, बुधवारा, भाजी बाजार, अंबागेट इत्यादी ठिकठिकाणाहून सकाळी 9 ते रात्री 10 वाजेपर्यंत सभा व जनआशीर्वाद पदयात्रा काढण्यात आली. यावेळी शहराच्या प्रत्येक कोनाकोपऱ्यात dinesh bub यांच्या प्रचाराच्या शिट्टीचा आवाज फिरत होता. Amravati तील जनतेने dinesh bub यांना आशीर्वाद देत ठिकठिकाणी त्यांच्यावर फुलांचा वर्षाव करण्यात आला. तसेच वृद्ध लोक व महिलांनी त्यांचे औक्षण करून त्यांना विजयी करून आणण्याचे संकल्प केले. dinesh bub यांच्या सभेला, पदयात्रेला ठिकठिकाणाहून उत्कृष्ट प्रतिसाद मिळत शहरभरात जनआंदोलनाचे वातावरण तयार झाले आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये दिनेशभाऊ बूब भारी मताने निवडून येतील अशी जनतेमध्ये चर्चा सुरू आहे. national circle news संपादक प्रताप गवई.
प्रतिनिधी दिनेश यादव.
जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी, आपल्या क्षेत्राच्या अनेक समस्या सोडविण्यासाठी युवा तडफदार नेता dinesh bub यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. येणाऱ्या 26 एप्रिल रोजी लक्षात असू द्या, शिट्टी शिट्टी शिट्टी.
आशीर्वाद पदयात्रा. प्रिय मतदारांनो, आपल्या घरासमोर आपला
Amravati लोकसभा मतदारसंघातील प्रहार पक्षाचे अधिकृत उमेदवार dinesh bub यांचे निवडणूक चिन्ह आहे शिट्टी.
dinesh bub इनकी जन आशीर्वाद पदयात्रा शुरू हो चुकी है.
शिट्टी या चिन्हासमोरील 9 नंबरचे बटन दाबून दिनेश बूब यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.
इस परिसर के सभी मतदार बहनों और भाइयों से निवेदन है, अपना आशीर्वाद देकर इन्हें।
जे जे वाईट धंदे असन, जिथून जिथून पैसा येत असन तिथं तिथं आमची व्यवस्था लावली आहे. म्हणजे मला वाटलं पहिले प्लॉटिंग मध्येच व्यवस्था आहे, आता जसं जसं Amravati त घुसून राहिलो, जहां लुटने की व्यवस्था है वहां हमारा आमची पार्टनरशिप आहे. आणि ही मस्ती तुम्हाला उद्या तुमच्या घरापर्यंत येणार आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला मोदीजी मगा म्हटलंय सभामध्ये की मेरे नाम पर वोट मार दो भैया इनको. मी मोदीजीनं सांगितलं हे काहीच कामाचे नाही आहे, पण माझ्या नावानं तरी मारा. ही वेळ मोदीजीवर का आली? ही वेळ जर मोदीजीवर येत असेल तर आम्ही ठणकावून सांगितलं पाहिजे, मोदीजी आम्ही तुमच्या सोबत असताना अशा उमेदवाराला आम्ही मत मारू शकत नाही. अशा प्रकारची वेळ आपल्यावर, कारण की इथं जे काही व्यवस्था निर्माण होईल, आज पब सारखी व्यवस्था 4-5 जर पब आम्ही पाहतो जे मुंबईत नाही ते Amravati त सुरू होत असेल आणि याचा सगळा परिणाम सर्वसामान्य लोकांवर होत असेल तर मग काही खैर नाही आहे. ज्याचा 700 रुपये टॅक्स आहे त्याला 7,000 रुपये भरावं लागणार आहे. हा सर्वे कोणाच्या एजन्सीनं केला तो एकदा तपासून घ्या. 2 कोटीची गाडी, 17 रुपयाची साडी. एका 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 घरातून किती रुपये जाणार आहे तुमचे? तुमच्या खिशात हात घातला जाणार आहे, तुमच्या खिशात. मला सांगते, ज्यादा बोलने का नहीं, अंदर चले जाएंगे. बच्चू कडूवर 350 गुन्हा दाखल आहे. गुंडागर्दीतले नाही, शेतकऱ्यासाठी, दिव्यांगासाठी आम्ही टकरावलो. जे काही आम्ही टक्कर दिली ते मोठ्या मोठ्या सीएम पासून तर पीएम पर्यंत आम्ही लढलो आहे. त्याच्यासाठी गुन्हे दाखल झाले. हमको धमकी मत देना. हम धमकी वाले नहीं, डराने वाले, डरने वाले नहीं, डराने वाले को डराने वाले हैं. आणि म्हणजे काही धमकी देण्याचं वातावरण आतापर्यंत इथं सुरुवात केली होती, ते पार सत्यानाश करायचं आहे.